नमस्कार मैत्रिणींनो, Food Lab With Pramila मध्ये मी प्रमिला आपल्या सगळ्यांचे खूप स्वागत करते. आज मी की नाही उडदाचे पापड बनवणार आहे. तर त्यासाठी मी 1 किलो उडदाची डाळ चांगली स्वच्छ पुसून घेतली आणि छोट्या चक्कीमधून मी ही दळून आणली आहे. छोट्या चक्कीमध्ये म्हणजे आपली घरघंटी असते की नाही, त्यामधून मी ही दळून आणली आहे. उडदाची डाळ ही एकदम बारीक दळायची असते आणि मोठ्या चक्कीमध्ये काय करतात ते भैया चांगली दळत नाही, जाड जाड दळतात. तर त्यासाठी मी छोट्या चक्कीतून दळून आणली आहे. तर याच्यातलं मी थोडंसं पीठ हे काढून ठेवते आहे. आपल्याला जेव्हा पापड करायचे आहेत ना तेव्हा ते लाटण्यासाठी त्याचा उपयोग होतो. येथे हे पापड बनवण्यासाठी मी पापड मसाला रामबंधूंचा वापरत आहे. 1 किलो आपला पीठ आहे तर त्यासाठी हा 100 ग्रॅम मसाला एकदम पुरेसा आहे. यावरती सगळ्या प्रकारे तुम्हाला माहिती पण दिलेली आहे कसं प्रकारे पापडाचं पीठ मळायचं. तर सगळ्यात अगोदर मी एक पातेलं गॅसवरती गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये 1 आणि पाऊण ग्लास असे मिळून मी पाणी घातलं आहे. पाणी आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, जास्त उकळी वगैरे काही आणायची नाही आहे. आणि त्यामध्ये हा मसाला घालून घ्यायचा आहे आणि चांगला मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पाण्यामध्ये चांगला हा एकजीव होतो. हा मसाला वापरल्याने आपले पापड एकदम लिज्जत पापडसारखेच तयार होतात, त्यासारखीच या पापडाची चव लागते. उकळी येऊन द्यायची नाही, एकदम थोडंसं आपल्याला थोडं गरम करायचं आहे. आता हे गरम झाल्यानंतर आपण साईडला ठेवून देऊया, गॅस बंद केलेला आहे. आता ह्या पिठामध्ये मी थोडं 2 चमचे तेल घालते. तेल घातल्यामुळे आपले पापड छान असे कुरकुरीत होतात. तर हे तेल मी साधंच घेतलं आहे, गरम वगैरे काहीही केलेलं नाही आहे. आता यामध्ये आपण जो मसाला पाण्यामध्ये मिक्स करून घेतला होता तोही यामध्ये घालून घ्यायचा आहे. अगदी सगळाच घालायचा नाही, आपल्याला थोडं थोडं करून घालायचं आहे. पण एवढं पाणी आपल्या ह्या पापडाच्या पिठासाठी पुरेसं आहे, जास्त काही लागणार नाही. आता एकत्र करून घ्यायचं हे पीठ आपलं चांगलं असं मळून घ्यायचं. आता आपण जेव्हा पोळी करण्यासाठी किंवा चपाती करण्यासाठी पीठ मळतो की नाही, त्या पद्धतीचं आपल्याला इथे पीठ मळायचं नाही. एकदम कडक असं थोडंसं घट्ट पीठ इथे मळायचं आहे. जर आपण पातळ पीठ मळलं तर आपल्याला पापड लाटता येणार नाही, ते लाटणारा आणि पोळपाटाला चिटकून बसणार. त्यामुळे आपल्याला ही टीप महत्त्वाची गोष्ट आहे लक्षात ठेवायची. हे पीठ मळताना आपल्याला घट्टच मळायचं आहे. अगदी आता उन्हाळा संपत आला तरी मी काही पापड बनवले नव्हते. तर मुलांची सारखी भुनभुन चालू होती, अगं मम्मी पापड कधी बनवणार आहे, आम्हाला पापड कधी खायला देणार आहेस, इतके दिवस झाले आम्ही तुझ्याकडे पापड मागतोय, तू कधी बनवणार आहेस. माझ्या एका सबस्क्रायबरने सुद्धा मला कमेंटमध्ये सांगितले होते की ताई तुम्ही उडदाचे पापड आम्हाला बनवून दाखवा, आम्हाला सुद्धा तसेच बनवायचे आहे. मग त्यासाठी मी ठरवलं की चला आता आपण हे बनवायलाच पाहिजे. आणि मी डाळ दळून आणली आणि अशा पद्धतीने आता मी हे पापड बनवणार आहे. हे बघा, अशा पापडाचं पीठ हे आता मळून झालं आहे. एकदम सगळं मळता येत नाही म्हणून थोडासा गोळा मी साईडला काढून घेतला आणि बाकीच्या पिठाचासुद्धा मी आता गोळा करून घेते आहे. छान असा आपलं गोळा तयार होणार आहे. येथे उडदाचे पीठ हे थोडेसे चिकट असते म्हणून भांड्याला ते लागते, पण त्या अगोदर मी भांड्याला तेलसुद्धा लावले होते, तरीसुद्धा हे थोडं चिकटतंच. मग मी या कलथ्याच्या साहाय्याने हे सगळं पीठ काढून घेते. आपल्याला पीठ येथे थोडंसुद्धा वाया घालवायचं नाही आहे. आणि अशा पद्धतीने हे पीठ आता मळून घेतलं आहे. थोडंसं मी तेलाचा हात याला लावून घेते, म्हणजे छान असं पीठ मुरणार आहे आपलं. आता हे पीठ हे आपल्याला पापडाचं आदल्या रात्री मळून ठेवायचं, म्हणजे काय होतं, छान असं पीठ हे मुरतं आणि त्याचे पापड छान तयार होतात. आणि हे पीठ मळून झालं आहे तर मी एका डब्यामध्ये हे घालून घेते आहे. डब्याला थोडंसं तेल लावून घेते. आता मी हे रात्रीच मळून ठेवलं आहे. अगदी झोपायच्या अगोदर हे पीठ मळून घेतलं म्हणजे छान मुरतं. जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही सकाळी सकाळी उठल्यानंतरसुद्धा हे पीठ मळू शकता आणि एक 5-6 तास जरी भिजलं चांगलं पीठ तरी चालतं. आता हे मी रात्रीच मळून ठेवलं आहे. सकाळी बघूया आपण, हे पीठ छान असं भिजलं आहे. मस्त असं पीठ तयार झालं आहे. कलरसुद्धा बघा किती बदली झाला आहे. छान असं पीठ आपलं तयार झालं आहे. आता मी हे पोलपाट घेतलं आहे आणि त्यावरती हा पिठाचा छोटासा एक गोळा घेतला आहे. आपल्याला पीठ हे चांगलं मळून घ्यायचं आहे. आता ॲक्च्युली हे पापडाचं पीठ आहे की नाही, पाटा आणि वरवंटाच्या मदतीने चांगलं कुटून कुटून घ्यायचं असतं, पण माझ्याकडे काही पाटा आणि वरवंटा नाही आहे. आता विकत कशाला घ्यायचा तेवढ्यासाठी, म्हणून मी अशा पद्धतीने हे पीठ चांगलं मळून घेते आहे. हातानेच मी असं छान असं ओढून ओढून आपल्याला हे पीठ मऊ करायचं आहे. थोडंसं कडक असतं की नाही हे पीठ, तर अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये मी दाखवते आहे त्या पद्धतीने हे पीठ चांगलं मऊ करून घ्यायचं आहे. आपण जेवढं पीठ मऊ करू तेवढा पापड आपल्याला लाटायला सोपा पडतो आणि पापडही खूपच छान लागतो चवीला. हे बघा, अशा पद्धतीने आपला पिठाचा गोळा आता तयार झाला आहे. छान असा तो लांब करून घ्यायचा. आपल्याला याचे आता गोळे करायचे आहेत ना, तर ते अशा पद्धतीने याला लांब करून घेतला आहे मी. तुमच्याकडे पाटा वरवंटा नसेल तरीही तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही. अशाच पद्धतीने पीठ तयार करायचं, मस्तच पापड तयार होतो. आणि आता आपण सुरीला थोडंसं तेल लावलं आहे आणि याचं आपल्याला लाट्या तयार करून घ्यायचं आहे. पापडाच्या पिठाला लाट्या बोलतात हो की नाही. आणि हे लाट्या खायला मला लहानपणी खूपच आवडायचं. आता मी खात नाही, पण तेव्हा खूप आवडायचं. आता ह्याच्या आपण लाटा तयार करून घेतल्या आहे. अशा पद्धतीने जेवढा तुम्हाला लहान मोठा पापड लाटायचा आहे त्यानुसार आपल्याला लाट्या तयार करून घ्यायच्या आहे. आता ह्या लाटा तयार झाल्या आहे. थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा, म्हणजे ह्या लाटा एकमेकांना चिटकत नाही. तुम्ही एकट्याच जर पापड लाटणार असाल तर थोडं थोडं पीठ अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. आणि आता मी एक पापड तुम्हाला लाटून दाखवते आहे. थोडंसं पीठ लावून घ्यायचं. आता माझ्याकडे हे लाटणं आहे बघा, पापड करण्याचं, रेषेचं लाटणं म्हणतात याला. याने पटकन पापड लाटला जातो आणि पापडावरती त्या रेषा रेषा दिसतात ना, त्या पण खूप छान वाटतात.
आमच्या लहानपणी आम्ही आईला पापड लाटण्यासाठी मदत करायचो, तर आमच्या आईने असेच लाटणे विकत आणली होती. त्यावेळेला कसं यात्रेमध्ये हे लाटणे विकत भेटायचे आणि तिथून आम्ही तेव्हा ते लाटणं घेऊन आलो आहोत. आणि अशा पद्धतीने आता हे पापड तयार झालं आहे बघा. छान असा पातळ मी लाटून घेतला आहे. अशाच पद्धतीने हे सगळे पापड लाटून घ्यायचे आणि एका बेडशीटवरती किंवा ओढणीवरती हे सगळे असे घालून छान असे सुकवून घ्यायचे. फॅनच्या हवेनेच आपले हे पापड चांगले सुकतात. थोडेसे सुकल्यानंतर सगळे एकत्र करायचे आणि एक थोडा वेळासाठी आपल्याला उन्हात ठेवायचे. थोडंसं ऊन द्यायला पाहिजे म्हणजे पापड चांगले टिकतात. अशा पद्धतीने हे बघा पापड तयार झाले. आता 1 किलो पिठामध्ये 110 ते 120 असे पापड तयार झाले आहे. मी अगदी छोटे छोटेच पापड लाटले आहे, म्हणजे आमच्या घरात ना एकाऐवजी 2 पापड खातात. मग हे छोटे छोटे पापड लाटल्यानंतर दोनही खाल्ले तरी काहीच वांधा नाही. आता मी तुम्हाला पापड तळून दाखवते आहे. तेल छान असे गरम करून घेतले, त्यामध्ये पापड घालून घेतला. छान दोन्ही बाजूनी अलटीपलटी करून मस्तपैकी पापड तळून घ्यायचा. कुरकुरीत आपला पापड तयार होतो आणि घरच्या घरी पापड बनवण्यामध्ये जो काही आनंद आहे तो सुद्धा आपल्याला मिळतो. आणि 1 किलोमध्ये एवढे सारे पापड तयार होतात, त्यामुळे आपण जेव्हा विकत आणतो तो एवढं एवढंसं पाकीट असतं, त्याच्यामुळे जास्त काही पापड नसतात. आणि मग अशा पद्धतीने आपण जर घरीच पापड बनवले तर ते छान असे पुरेसे होतात आणि आपण मस्तपैकी ते खाऊ पण शकतो. तर अशा पद्धतीने हे तळून दाखवते आहे. ते छान असे पापड आपले तयार झाले आहे. तुम्हाला मी पापड भाजूनसुद्धा दाखवणार आहे. तुम्हाला तेलकट जर खायचं नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा गॅसवरती पापड भाजू शकतात आणि मस्तपैकी पापड एन्जॉय करू शकतात. तर छान असं आपले पापड हे तयार झाले आहे. तर हा पापडाचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही जर पहिल्यांदा माझ्या चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला जाता जाता आणि आठवणीने सबस्क्राईब करून घ्या. अशाच पद्धतीने तुम्हीसुद्धा घरच्या घरी पापड बनवू शकता. अजूनही उन्हाळा आहे, आत्ताही तुम्ही पापड बनवले तरीही चालणार आहे. जास्त याच्यासाठी ऊन लागत नाही, त्यामुळे ते पापड तुम्ही आताही बनवले तरी चालणार. तर अशा पद्धतीने हा भाजलेला पापड मी तुम्हाला दाखवत आहे. पापड छान असे कुरकुरीत झाले आहे, तोडूनही तुम्हाला दाखवते. छान असा कुरकुरीत आवाज येतोय, खायला एकदम मस्त लिज्जत पापड सारखेच लागतात. आपण पुन्हा भेटणार आहोत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.